नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज सगळ्यांनी पटापट, कालच कोमल, बॉबी सगळे आले, प्रिया, ते सगळेजण. आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणजे बाहेर दुसरीकडे प्लॅन केलेला, पण अचानक आमचा दुसरीकडे ठरला. आता मस्त आम्ही चाललो लोणावळा. आणि खरंच मी काय सांगितलं, आपण बाहेर तर हे करू शकतो, हे आपल्या जे आलेले आहेत ना, 31 चालू आहे, जे आलेलं आहे किटली वगैरे, किट आज सगळं काही एअरफ्राय, ते आपण सगळं आपण बनवू शकतो.
आणि 31 आलंय, 31च्या आधी नाताळ.
तिथं बिर्याणी बनवू शकतो. काय बाहेरचं का खायचं म्हटलं. मग मी सगळं घेतलंय माझ्या ब्लॉगमध्ये, तुम्ही बघा. मी सगळं साहित्य घेतलंय, बिर्याणी बनवायला घेतलंय, चाय बनवायला घेतलं, अंडे बॉईलला घेतलंय, बाळाला दूध बनवायला घेतलंय. सगळे प्रोडक्ट आलेले आहेत, खूपच कामाला आलेले आहेत आपल्या. आणि हा, सगळं घेतलं मी.
ते कामाला खरंच आले, हा?
म्हटलं आपण आता 3 काय 4 दिवस राहू शकतो, टेन्शन नाही.
बाहेर फिरायला गेलं का? हा.
आणि खूप मजा करणार, मस्ती करणार सगळे. पप्पा पण येत आहे आणि पप्पा हा, बाबा बोललेले पहिल्यांदा मी थांबतो, पण बोलले नाही येतो, मग 4-5 दिवस मी काय करू.
आता आपल्याला <laughs> जावंच लागेल ना मग. सगळेजण आहे तिकडं.
पहिल्यांदा बोलले मी थांबतो घरीच, मग म्हटलं मग चला. तर आता
म्हणलं घरी पण काही काम पाहावं लागतं ना, सगळेच जायचं म्हणलं बरं नाही ना.
हा, ते तर आहे, पण काय आमच्याच कामात ना. आता वर्ष नवीनचं आनंद घेऊ. आणि आता तुम्ही खरंच बघा, आम्ही साधे ड्रेस घातला, काही टेन्शन नाही.
हा.
तर सगळ्यांना ड्रायव्हिंगला आणि खूप सारे ड्रेस घेतलेत, मस्त रील्स वगैरे सगळं एन्जॉय करणार.
सगळं काढणार आहे आम्ही.
आणि पप्पा बरोबर पण रील काढणार आहोत आम्ही दोघं जण, मस्त डान्स वगैरे करून, किट्टू वगैरे सगळे.
<laughs>
आणि सर्व खाली गेलेत, माझा वाट बघतेत, मला परत ओरडतील की वेळ वेळ कसा लावला. तर मी सगळं काही साहित्य घेत होते, मसाला वगैरे सर्व सर्व घेतलं, चाय पावडर, साखर, आलं, आलं लसूण सर्व काय घेतलं का की मी एवढे दिवस बाहेरचं नाही खाऊ शकत.
साखर. <laughs> फक्त दूध राहिलं तिकडे घ्यायचं.
हा, एवढे दिवस मी बाहेरचं नाही काही घेऊ शकत.
<laughs>
आपलं इलेक्ट्रिक कुकर आहे, मग काय ते आपल्याकडे आहे ना, तर आपण जाऊन मस्त हे करू शकतो.
नाही, बाहेरचं आवडतच नाही आपल्याला पहिल्यापासून.
मग मी बोलले हा चालेल. म्हटलं सगळेजण 2 मिनिटात कोणी लसूण हे करू, कोणी काय कर, आपलं मजा पण येईल एन्जॉयला आणि सगळं काही.
हा. मग
तुम्ही एक दिवस खाऊ शकता बाहेरचं, दुसऱ्या दिवशी नाही खाऊ शकत.
नाही खाऊ शकत ना.
तेच ना. तर चला भेटूया बाहेर. बघा आम्ही आता मेंदूवडा खातोय.
आम्ही बघतोय.
<laughs> 4-5 तास आम्हाला काही भेटणार नाही, त्याच्यामुळे दादाला पटापट खाऊ घालतोय. 1-2 इडली, दुसरीकडे बाहेरचं काही चांगलं भेटणार नाही. आणि माझं कोको काही खात नाही, माझं ताट घेतोय सोडून. काय कोको? आणि बाकीचे तिकडे खातात.
कोको पण तोंडात बोट आणि तू घालतो त्याचं काय रे, त्याचं काढतो.
त्याला बोलतोय तोंडात बोट नाही घालायचं, आणि स्वतः घालत राहतो दिवसभर.
काय रे हिरो?
हा? अजून काय खाऊ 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 घाल खाऊ घाल.
हा, त्याने तोंडात बोट घातलं काढतो त्याचा फोटो आणि स्वतः
हा, आणि खरात पप्पा वगैरे सगळे.
नाही, आणि तो पण झोपला का त्याला डिस्टर्ब नाही करायचं, पण हा झोपला का लगेच उठवायला येतो.
हा, याला लगेच कोको कशाला झोपला, उठ उठ असं आहे, उठ.
डोळे उघड, डोळे उघड असं करतो.
नाही, अवघड आहे. काय रे हिरो?
खाऊ चावून चावून
सगळे बघताय, बोलले पोरांनी पोटभर खाल्लं का मग
ते लोकांचं झालं, ते लोक आपल्याला
हा चला, ओरडतील ते.
जाणार.
झालं का?
हा हा, ओरडले असते, बोलले सगळं
नाही तसं फोन केला असता त्यांनी, ओरडले असते तर.
चालू असेल.
संपवलं ना लगेच.
घेऊन जाणार. चला, भेटू पुढे.
भेटायचंय?
भेटू.
बरं, भेटतो आम्ही पुढे, चला.
आता आम्ही रिलॅक्स बसलो आणि किट्टूसाठी मला पुढे बसावं लागलं. पहिल्यांदा माझं सीट पुढे झालंय, नाही तर मी कधीच पुढे नसते. मला मागच बसावं लागतं नेहमी, पण आज मी पुढे बसले.
बॉबी.
पप्पा मध्ये, रोहित मध्ये, मम्मी का हो?
कोणती बॅग?
हो.
आपण इकडे रिलॅक्स.
एकदम मस्त बसलो आम्ही, भारी.
हा, आता काय टेन्शन
हा, मस्त गाणे.
काय टेन्शन नाही आम्हाला, एकदम रिलॅक्स बसलो.
आणि किट्टूला आणि रोहितला असलं की मज्जा.
है ना.
हा.
आहे ना.
चला, आता मस्त 5 तास एन्जॉय चालू करू आपण.
पहिल्या चैनीत आहे रोहित.
सांग ना पटकन.
चाललो चाललो. स्विमिंग पूलला. बरं, तिकडे सगळे स्विमिंग पूल एवढ्या भारी भारी बाबा. किट्टू, माझा किट्टू तर एवढा मस्त मज्जा करणार 2-3 दिवस. खूप सारे ड्रेस घालणार माझं बाळ.
कोण कोण करणार रे? रोहित दादा,
काय दादा, किती तोंडात बोट नाही, नखाला हात लावायचा नाही.
मामा, आत्या,
नख काढून काढून हे होतं. तोंडात बोट नाही सोन्या. चला, बाय बाय केल बोल. मी आता फिरायला चाललो.
कुठे भेटू आम्ही? लोणावळ्याला बोल.
लोणावळ्याला बोल. स्विमिंग पूललाच बाबा. चल किट्टू, तू माझी टिकली काढून टाकली हा?
हो, पाणी होतं बोलते.
नाही नाही, लाल लाल बाळाने काढून टाकले.
लहान बाळानी? कुठल्या लहान बाळानी?
दरवाजा उघडू नको.
ती येते.
कोकम बाळाने काढले.
अरे, कोकम बाळाने नाही काढली सोन्या, तू काढली रे.
नाही.
कोकम बाळाने नाही काढली माझी टिकली.
नाही, कोकम बाळाने पाहिजे.
कोकम बाळाने काढली? तू पाहिलं होतं?
ट्रॅफिक बघ किती
मी नाही पाहिलं बाबा माझी टिकली कधी काढली तर. आता परस माझी मागे हा, आईची टिकली काढू नये दादा. हं?
नाही, माझ्या मागे बस.
घेतल्यात बॉबीने.
काय?
माझ्या मागे बस.
बाळ तुझ्या मागे आहे.
गली.
हा?
गली तो तोंड बोट घालायचं.
हो, घरी घाल बाबा, आता काय करू? पण घरी नको ना घालू, घालूच नको ना. हा आय, किट्टू मारल मी. मारू? सगळे म्हणतील किट्टू ना वेडा झालाय आता, पागल वागल झालाय का काय? कसा बोलतो तू?
तू पागल झालाय का?
कसा बोलतोस कोकला? कसा बोलतोस सांग.
पागल झालेला.
पागल वागल झालाय का?
बाई, पागल झाला.
किट्टूच नवीन आहे हा.
मला बोलतो.
पागल वागल झालाय का?
पक्षाला झुकेना नाही झाला.
झुके का नाही का?
उलटा हात घालायचा, उलटा.
उलटा हात का? बघता आलाय हा?
तिकडे लाईट बघ.
लवकरच बघ. हे बघ माझ्या किट्टूला ना पहिलाच. किट्टू बघा, ते एकदम हे बघतोय. किट्टू बघ आता, बघ बघ सोन्या बघ.
लवकर बघ, आई बघ आलं.
तेव्हा तिकडे पाय ना, बोगदा पाय ना.
तिकडे बघा, लोणावळ्याचा बघता बघता.
वाव, काय भारी वाटते ना.
हा, आता लाइटिंग पण आहे ना हो, मस्त. येतोय म्हणून कुट्टू ना स्वतः चालू करतोय आणि रे बघ त्याचं हे घेतोय, शूटिंग
दाखव.
कॅमेरा दाखव.
घेतोय. बघा, हे बघा. हा, आता गेल. थांब आता, थांब किट्टू. दोन गेलेत, आता एकच राहिलाय बघता. थांब थोडा.
एकच बोगदा राहिला आता.
हा?
एकच बोगदा राहिला.
हा, किट्टू आणि इतकी मस्ती दोघांच्या, लपाछपी खेळतात गाडीमध्येच.
थोडं थोडं ए, थोडं दूर
मस्त एन्जॉय चालू आहे आमचा.
जरा 2 मिनिटं शांत बसलेलं ना,
दाखव, थोडं थोडं.
2 मिनिटं शांतता नाही आम्हाला दोघांनी.
काय झोपून दिलं आम्हाला दोघांनी. दोघांची नुसती मस्ती चालली आहे.
कधी किट्टू पुढे येतोय, कधी मागं पळतोय, कधी रोहित पे हे करतात. देवा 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 देवा.
जरा पण झोपलो नाही आम्ही.
मागे नीट धर कॅमेरा.
जरा पण. आणि मी मस्त पुढे बसली. मला वाटलं आज मी निवांत झोपेल किट्टूला मांडीवर घेऊन.
कॅमेरा पण इकडे धरते.
हा, जास्त हे नाही. तर कसलं आलंय दोघांचे, बाबा बाबा, चालूच आहे दोघांचं. नाका आलाय तरी शूट करतोय. अख्ख्या याची मजा घेतोय किट्टू आमचा. बाबाचा मोबाईल घेऊन सगळीकडनं शूट चालू आहे किट्टूची.
हे काय चाललं ते काय?
हा बघा, आडवी क्लिप कधी उभी क्लिप, दोन क्लिप चालत. हा, किट्टू बघता आला आता लगेच किट्टूची शूटिंग चालू होईल आता. बघा आता.
त्या साईडला आहे.
बघा आता किट्टूची चालू किट्टूची शूटिंग. पाहिलं का किट्टूची शूटिंग?
बोगदा गेला दुसरीकडे.
पोपट झाला, पोपट झाला.
इकडे धर, इकडे इकडे धर.
छोटा होता बोगदा आणि ते किटू शूट करतोय.
किट्टू दुसराच वाढला आला.
तसं नाही धरता बाई, असं काय.
किट्टू बघता आला की नाही? झाली पाहिलं का? आताच उतरलो होतो आम्ही आणि यांची मस्ती चालू झाली.
थांब, आपण लोक ट्यूब मारूया.
आणि हा लगेच काय रे, स्विमिंग पूलला जायचं लगेच.
अरे,
लगेच आले आले.
चला.
आमच्या किट्टूला फक्त एकच चीज आवडते.
आणि झालंय काय माहितीये का? झालं असं, थांबा तुम्हाला दाखवते. रोहित, पकड रे इकडे. रोहित, इकडे.
रोहित, इकडे रोहित.
रोज तिकडे
रोहित नाही, रोहितले मस्ती करणार आहे.
झाला असं.
आम्ही पहिले पोचलो लोणावळ्याला.
बघा, आम्ही किती संगतीच निघालो होतो.
पोहोचलो.
ते आमच्या पुढे होते, कोमल, बबली आणि
लवकर.
काय?
प्रीतम, ते एका गाडीतच, बॉबी.
कुठे काय?
आणि असं झालं, आम्हाला फोन करत गेलो पण ते रस्ताच चुकले आणि त्यांना अजून 2 तास टाइम आहे. आणि आम्ही हॉटेलला पण आलो. आम्ही विशालच्या गाडी, विशाल चालवायला आमच्या गाडीत, माझ्या गाडीत सर्व.
विशाल चालवायला होता.
आणि ते आता लांबत असं टेन्शन झालंय आता की लहान बाळ पण आहे, लवकर यावा पटकन अंधाराच्या पहिलं. आता 5 वाजले, 6-7 वाजतील त्यांना आता. किती टेन्शन झालं ना. तर चला आता आम्ही तोपर्यंत एन्जॉय करतो आणि मस्त काहीतरी खातो, तोपर्यंत ऑर्डर घेतो, मागवतो.
आम्ही पोचलो पहिले. वॉटर. भूक लागले, भूक
आणि भारी हॉटेल आहे.
भूक लागली, अजून
लागले ना हो.
आणि माझ्या बाळाचं आल्या आल्या काय चाललं, स्विमिंग पूल मध्ये जायचं.
फ्रेश व्हायचं राहिलो आम्ही.
आलं आलं स्विमिंग पूल मध्ये.
आल्या आल्या माहितीये का, आपण पाणी उतरलो नाही
आणि आज स्विमिंग पूल इथं.
हा, इथे स्विमिंग पूल दाखवतो तुम्हाला.
तर बघा. हा बघा, भारी.
थांबा, मी तुम्हाला नीट दाखवतो स्विमिंग पूल. थांबा 2 मिनिटं गाईस. इथून एंट्रन्स. ए, तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ किट्टू, तू नको येऊ. हे गाईस, इथे अशा प्रकारे आमचा स्विमिंग पूल आहे. ही पागल पाटी पागल.
बापरे, हा ना, एवढी मस्ती नाही.
थांब.
अरे,
गाईज, हा जाम डीप आहे ऍक्च्युअल मध्ये. तुम्हाला दिसत नसेल ते बघा, एवढंच स्विमिंग पूल आहे, भरपूर डीप आहे बघा.
किती डीप आहे बापा. आले, थांब ना. याला एवढं किट्टू.
मी तुम्हाला हात टाकून दाखवतोय बघा, एवढा.
रोहित रोहित रोहित, इकडे दाखव, इकडे दाखव.
काय खायचं? चल तोंड पण धु, काळं तोंड झालंय सगळं. इकडनं तिकडनं गाडीत मस्ती, हात इकडे तिकडे.
मी बसू?
चल चल फ्रेश व्हायला चल. हा बस, आईला पण बसू द्या.
हो ना, मग तुझी गाडी पडली मग.
हा नाही पडत बोल, मी नाही पडू देणार. मग अशी बोलतो उल्लू बनाया रोहित के मम्मी को उल्लू बनाया.
बघू, धक्का मार.
ते ए काय ऑर्डर, काय खायचं? चल ए पडेल पडेल किट्टू.
की तू काय खायचं आपल्याला?
सगळीकडे स्विमिंग पूल आहे, त्याच्यामुळे किट्टूची खूप भीती झाली.
खूप भीती वाटते.
हा इतका पळतोय ना, इतका पळतोय ना, कंटिन्यू पळतोय. तिकडे त्याला वाटतंय स्विमिंग पूल, इकडे स्विमिंग पूल, सगळीकडेच आहे. पकोडा नाही पाहिजे तुला?
काय पाहिजे तुला?
हा पिझ्झा पाहिलं का आता?
एवढे छान पकोडे बघ.
हे सगळं आलंय.
हे एवढं मागवलंय, म्हणतो पिझ्झा पाहिजे.
हा पकोडा, चीज पकोडा, व्हेज पकोडा, आणि हा बाबा म्हणतोय मला पिझ्झा. का रे दादा असं वागतो तू? किट्टू जास्त नको हा हे करू, मला त्रास नको देऊ हा दादा, मी सांगते. काय पाहिजे सांग लवकर लवकर सांग.
जाम भारी आहे, खाऊन बघ.
खाऊन बघ लय भारीत. मग मी तुला सगळीकडे फिरायला घेऊन जाईन, सर्व देईल दादा. तू जर मस्त वागशील ना शाण्या पोरावानी, हा तर मी तुला सर्व सर्व देईल.
गमले आहे.
गमन आहे मग खुर्चीवर बसा, शहाण्या बाळावानी खुर्चीवर बसा. हा खुर्चीवर बसा आणि खायला सुरुवात करा. आणि मी त्यांना सांगते माझं खुर्ची हल्ली होती ना, हा मी त्यांना सांगते माझं बाळ एवढं गुणाचं आहे बघा.
हल्ली होती कोण
हा हा सी आली ती जाऊ दे, सिंक सिंक मग खा आता, थंड झालं, खा खा मामा.
चिंगाले होते मला.
आले बाबले, खावा खावा. मी त्यांना दाखवते. हा हुशार झालं मस्त. चीज पकोडा कसा आहे?
बाय.
भारी आहे. हा चला, हा लावा ना सब. आई भारी आवडला. हा खा खा. तर 1.5 तास लेट आहे, 1.5 तास डायरेक्ट 1.5 तास लेट झाले.
ऑर्डर किधर देने का भैया? सुनो ना.
स्ट्रॉ क्या?
हा हा म्हटलं 1.5 तास लेट नाही, मी नाही का आपल्याला 1.5 तास लेट आहेत. आणि मस्त मी गोल्ड कॉफी मागवली. आणि आता
रस्ता चुकता तू 10 वेळा.
तुम्ही कसं काय चुकले कळत ना मला.
नाही, ट्रॅफिकला होता.
ट्रॉफिक मध्ये असतील ते.
भजे ना खाता ना.
बरं झालं मी तुमचं मागवलं पहिलंच, म्हटलं नाश्ता लवकर पुरल्या भूक लागत.
चीज पकोडे, चीज पकोडे.
तिने तर काय खाल्लेलंच नाही पोरीने माझ्या.
तिने काहीच नाही खाल्लं.
आणि चल बस, येते सँडविच आहे.
आणि जाय लवकर बस.
मला गोळी खायला लागेल पहिले.
देऊ कुठल्या कुठल्या गोळ्या पाहिजे?
हा. ऍसिडिटीची.
चालेल.
हा, ॲसिडिटी.
हा डॉक्टर हे दोघंच सगळ्या
ते जेवणाचं आहे ना. नाही नाही, जेवणाचं टाइम आहे ना, मागं पुढं झाला ना त्यामुळं.
डॉक्टर हे दोघंच पण गोळ्या
मेडिकल स्टोअर तिकडे आहे आमचं.
नाही नाही, जेवणाचं मागं पुढं टाइम झाला ना, त्यामुळं ॲसिडिटी होण्याची शक्यता असते.
आवाज थांबा ना. मेडिकलच्या सगळ्या गोळ्या माझ्याकडे असतात, ते फक्त डॉक्टर.
हा, मेडिकल पोस्ट आहे.
मेडिकल स्टोर आहे.
मेडिकल स्टोअर हे.
कुठली गोळी सांगा मला, टॅबलेट माझ्याकडे उपलब्ध असते. ते मला हसतात रात्री, ती बोलली माझं अंग दुखतंय, म्हटलं आहे. कुठली पाहिजे अजून आहे.
पेन क्लिअर हे ती कोणती कोणती गोळी पण तुला सांग.
Pain clear, pain clear, pain killer.
चला माझं हे भरू नका.
Plan क्लिअर.
गिफ्ट आणले शांतानी, गिफ्ट आणले बा शांतानी, तुला आणले तर गिफ्ट आणले शांताने म्हणून तोडतोय तो.
कोणी आणले? कोणतं सेंटर? थांब थांब थांब, मला पाहू दे.
काय नाही काय, घेऊ दे घेऊ दे घेऊ दे त्याला. हा बस झाला आता.
हा, बस झालं, आता नको घेऊ.
हा सांता बोलला बस झाले 2 गिफ्ट बाळाला. बघा मस्त. आणि बाहेर पण अय्या, चल चल आता आपण इकडचं इकडचं इकडे काही घेऊ ना. सांता बोलला बस झालंय, बस आता दादा. अय्या माझा दादा चला.
बुद्ध सिंग.
खूप भारी इला आहे आणि खरंच खूप मज्जा करणार आम्ही. बघा, दोन दोन विला आम्हाला आहेत.
काय करू बरं?
आले ते.
आडवाय ना.
तुम्हाला सोडून गेला तर मी काय करू बरं?
तिला म्हणतोय तू आत्ताच आलीस का?
जा परत जरूर आ?
ती कस काय लेट आली व? कशी ग?
तू मला सोडूनच गेला तर मी काय करू तू सांग. तू मला सोडून गेला की नाही? पुढे गेला तू, पुढे गेला, मला थांबला का तू?
नाही.
आत्या नाही आली माझी, माझ्या आत्यासाठी मला थांबू दे असं बोलला. मग ह्या लोकांनी गाडी नाही थांबवली.
नाही.
तू काय काय खाल्लं सांग मला.
चायनीज.
चायनीज आहेच नाही इथं.
चायनीज आहेच नाही,
हाय.
मागवलंच नाही आम्ही.
चीजवाले पकोडे अजून
त्याच्यावर पकडले काय?
तुला आवडले शिरा?
शिरा
आवडला.
आवडला आतून आणला होता.
ते तोंडावर दिसतच आहे, आवडलाच आहे तो.
हा, शिराच आहे तो तोंडावर.
हे बघ, अख्खा शिराच आहे ह्यो. तोंड धुवायचं याचं आता.
आता याला गोडी लाडी गोडी लावणं चालली, बाहेर पळतोय घडी घडी, त्याच्यामुळं हा याला इतका मस्त याचा मन.
हा, बाहेर स्कूल आहे.
रोल बघते मी तुला.
अरे रोहितला ते माणूस चालला पोत्यात घालून घेऊन.
हा मग
काय झाला?
तो रोहित मस्ती किती करतो, म्हणून घेऊन चालला.
किती मस्ती करतो म्हणून वा काहीच.
मी बोलले बाबा आमचा किट्टू आता मस्ती करत नाही, तुम्ही त्याला ना घेऊन जाऊ.
बापरे, काहीच भरे रूम. तुमचा रूम दाखवते मी. हा थांब कोक्या, तू इथेच बस, नको नंतर दाखवायला होते. चला आणा.
घेऊन चालले होते सगळे.
आजच्या जेवणमध्ये बघा दाल खिचडा, सगळ्यांना डाळ खिचडा, राईस, मसूरची भाजी, आपलं काय व्हेज भाजी, मग आहे का बघा पराठा, अजून भरपूर काय काय आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते.
बापरे, डान्स पाहिजे पप्पाचा. क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही तर उभे राहिले डायरेक्ट. थकला तुम्ही पप्पा, पुढे थकला तुम्ही. हं? पप्पांसारखा डान्स करून दाखवा, तुम्हाला डायरेक्ट पाहिजे. नको नको.